शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुमच्या शेतामध्ये जर अशा प्रकारे पातं हे फुल चिकटूनच जर गळत असेल, आता माझ्या हातामध्ये दोन तीन प्रकारचे फुल आहे. आता हे सरळ गळलं म्हणजे याला अळीचा डंक होता, याला पण अळीचा डंक होता, परंतु हे फुल बघा, या फुलामध्ये बुरशी तयार झाली आणि ही बुरशी तरून हे धरून हे पातं हे गळलेलं आहे. ही समस्या आपल्याला कधी दिसून येतं? सध्याच्या परिस्थितीमध्ये वातावरण संपूर्ण रिमझिम रिमझिम पावसाचं आहे, सूर्यप्रकाश पडत नसल्यामुळे याच्यामध्ये जमा झालेलं पाणी बाष्पीभवन न झाल्यामुळे अशा प्रकारे येथे बुरशी तयार होते. ही बुरशी तयार झाल्यामुळे हे संपूर्ण पातं फुलासकट खाली गळून पडतं. आता येथे तुम्हाला मी दाखवतो बघा, येथे या फुलामध्ये पाणी घुसल्यानंतर याचं बाष्पीभवन न झाल्यामुळे हे संपूर्ण फूल अशा प्रकारे बुरशी लागून हे पात्यासकट गळून पडतं. आता हे आपण यावर नेमकी काय उपाययोजना करायला पाहिजे त्या अगोदर तुम्हाला सांगतो बघा. आता हे फूल बघा, आता हे फूल हे बघा, हे हे पण पातं गळणार बघा, हे बघा सडलेलं आहे. आता ते पण पातं इथे गळून पडणार, कारण आता सध्याच्या परिस्थितीमध्ये बघा हे पण गळून पडणार, कारण सगळीकडे पाणी सुरू आहे आणि त्या पाण्यामुळे आपल्या फुलामध्ये बुरशी तयार झालेली आहे. आता इथे पण बुरशी तयार झाली, परंतु हे अलगद निघालेलं आहे. तर तुम्हाला येथे एक फवारणी करायची आहे. फवारणी कशाची करायची हे सगळ्यात प्रथम समजून घ्या. फवारणीमध्ये एक हलकं बुरशीनाशक वापरू शकता, ज्याच्यामध्ये प्रोपिकोनाझोल पंधरा मिलीचा उपयोग करू शकता, किंवा तुमच्या शेतामध्ये जर संपूर्ण कपाशी फरकच्च फुलामध्ये आहे तर तुम्ही तिथे कस्टुडियासारखं सुद्धा चांगलं एक बुरशीनाशक वापरू शकता. भरपूर शेतकरी वापरतात, कारण अशा प्रकारची समस्या शक्यतो साधारण बुरशीनाशकाने कव्हर होणार नाही, परंतु प्रोपिकोनाझोल हे एक चांगलं बुरशीनाशक, त्या त्यामुळे मी तुम्हाला प्रोपिकोनाझोल सांगितलं, किंवा तुम्ही कस्टुडियासारखं सुद्धा येथे वापरू शकता किंवा अवतार सुद्धा वापरू शकता. खूप चांगलं ते पण बुरशीनाशक आहे. आता याच्यामध्ये तुम्ही स्वस्त सुद्धा वापरू शकता, साफ पावडर वगैरे, परंतु त्याचा फारसा रिझल्ट या कंडिशनमध्ये मिळणार नाही, कारण सध्याच्या परिस्थितीत सगळीकडे रिमझिम रिमझिम पाऊस आहे, फुलामध्ये पाणी साचत आहे, फुलामध्ये बुरशी तयार होत आहे. एकंदरीत याचं नुकसान पातेगळीवर आपल्याला दिसून येत आहे. तर त्यामुळे तुम्हाला जी मी तुम्हाला समस्या सांगितली, तर या समस्येवर तुम्हाला जर नियंत्रण करायचं असेल तर मी सांगितलेली उपाययोजना करा. दुसरं म्हणजेच पातेगळ जर तुमची होत असेल, आता इथे तुम्हाला मी दाखवतो, हे बघा, हे पण फुल चिकटूनच गळलेलं आहे, हे पण फुल चिकटूनच गळलेलं आहे. आता मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवतो, म्हणजेच पात्यांची गळ, दुसरी पात्यांची गळ जर असेल तर आपण त्याला कशा प्रकारे थांबवू शकतो. आता आपल्या शेतामध्ये बाकी प्रॉब्लेम नाही दिसत आहे, तरी पण मी तुम्हाला सांगतो. आता आता इथे बघा, हे पातं आहे. हे पातं जर डायरेक्ट गळत असेल, याला बुरशी पण नाही काही नाही, तर हे नैसर्गिक पातेगळ म्हणता येईल. म्हणजेच पा आपल्या कपाशीची दाटणी झाली तर पात्यांची गळ होतं, ताण पडला तर पात्यांची गळ होतं, आपल्या याला अन्नद्रव्याचा पुरवठा कमी झाला तरी पात्यांची गळ होतं, नत्रखतांचा उपयोग जास्त झाला तरी पात्यांची गळ होतं. तर तुम्ही यासाठी प्लॅनोफिक्स चार मिली, जास्तीत जास्त पाच मिली पंधरा लिटर पाण्यासाठी तुम्ही वापरू शकता. परंतु याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं टॉनिक वापरायचं नाही, कोणत्याही प्रकारचं वाढरोधक वापरायचं नाही, कोणत्याही प्रकारचं याच्यामध्ये जे तुम्ही संजीवक वापरता तर हे वापरायचं नाही. कीटकनाशक, बुरशीनाशक वापरू शकता. हे सगळ्यात महत्त्वाचं होतं. तर तुमच्या शेतामध्ये जर पात्यांची गळ होत असेलच तर मी सांगितलेली तुम्ही उपाययोजना करा, तुम्हाला जबरदस्त नियंत्रण मी सांगितलेल्या उपाययोजना करून मिळणार आहे. माहिती आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.